कल्याण पश्चिम येथील छत्री बंगला चिकनघर परिसरात राहणारे अविनाश काना भोईर पाटील यांच्या निवासस्थानी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान घरात राहणाऱ्या महिला आणि बालकांना तसेच 1 महिन्याच्या बाळाला घराबाहेर काढण्यात आले आणि घरे तोडण्यात आली, अशी माहिती स्थानिकांकडून समोर आली. या संदर्भात अविनाश पाटील यांनी सांगितले की मला कारवाई संदर्भात नोटीस देण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. मात्र ही संबंधित अधिकाऱ्यांना कागदपत्रे दाखवण्यास सांगितले असता त्यांनी कोणतेही दस्तऐवज दाखवले नाहीत. आमची कोर्टात केस चालू असतानाही त्यांनी कारवाई केली. एवढेच नव्हे तर मला जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली, असा गंभीर आरोप अविनाश पाटील यांनी आणि त्यांच्या पत्नी यांनी केला. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. अविनाश पाटील यांनी या प्रकरणी न्याय मिळावा आणि अधिकाऱ्यांशी चौकशी व्हावी अशी मागणी सरकारकडे केली आहे.
काल आम्हाला ते डायरेक्ट ते आले आमच्या एरियामध्ये आणि नोटीस आम्हाला काय मिळाली नव्हती. नोटीस आधी आम्हाला 2 दिवसाआधी भेटलेली, पण त्यांनी नंतर येऊन जबरदस्तीने सगळे तोडफोड करायला आले. तोडफोड, लहान मुलं होती सगळे आतमध्ये, त्यांना जोर जबरदस्तीने बाहेर काढलं, सगळ्यांना रस्त्यावर आणलं आणि आम्हाला पण धमक्या येतात. माझ्या मिस्टरांना रस्त्याला उभे राहून धमकी देण्यात येते, जीवे मारण्याची धमकी दिली जाते. तर आम्हाला प्लीज तुम्ही न्याय द्या. आणि सकाळी पण मी एकटी असताना मला पण जोर जबरदस्तीने धमकी दिली की JCB घेऊन इथे आलेले तोडायला, सगळे पत्रे वगैरे मारायला. हे सगळे आमच्या मालकीचं असताना आमच्यावर जबरदस्ती होते. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ना. काल आम्हाला ते बोलले की सगळी आम्हाला पेपर दाखवा, ते सगळे मंत्री वगैरे आमच्या खिशात येत, असे आम्हाला धमकी देण्यात आली, म्हणजे असं आम्हाला सांगत होते ते.
मी अविनाश भोईर, संदीप हॉटेलच्या समोर मी राहतो आहे आणि माझी वाडवडिलांपासून ही जमीन माझ्या कब्ज्यात आहे. तरी पण बिल्डर लोक बंदोबस्त आणून, पोलीस बंदोबस्त आणून काल तोडण्यात आलं आहे. याच्यामध्ये लहान मुलं पण राहत होते, त्यांना जबरदस्तीने बाहेर काढलं आणि ही जागा आमची असल्याने आणि हा रस्ता पण येण्या जाण्याचा रस्ता मार्ग पण आमचा बंद करायच्या मागे आहेत ते लोक. आणि आता बाहेर गुंड आणल्यात आणि बाउन्सर पण घेऊन आलेले आहेत आणि पोलीस मला फक्त तिकडे बोलवतात ऑफिसला आणि मी तिकडे जर गेलो तर इकडे सर्व ते तयारीतच आहेत. आणि माझ्याकडे टॅक्स पावती आहे, 23 वर्षापूर्वीची टॅक्स पावती आहे, माझ्याकडे लाईट बिल आहे आणि टॅक्स भरलेला आहे मी सर्व.
हां. आणि माझ्या घरामध्ये लहान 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 पोरं आहेत आणि मला धमक्या पण येतात. रस्त्याला उभे राहून कोणी पण मला अडवतात आणि मला जीवे मारण्याची धमकी पण देतात. तरी पण मी प्रशासनाला अशी विनंती करतो की लवकरात लवकर मला न्याय द्यावा.